Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
मंत्री नितेश राणेंबाबत सुशांत नाईक यांनी भाष्य केलंय. नेमकं काय म्हणाले सुशांत नाईक, पाहूयात.
पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा प्रमुख रस्ता आहे. वेळोवेळी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं करून या घाट रस्त्याचा व्यापारीकरणासाठी सुरू करण्यासाठी, कारण या प्रमुख रस्ता असल्यामुळे व्यापारीकरण मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात या रस्त्यामार्गे होत आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा रस्ता व्हावा याच्यासाठी आमची सगळ्यांचीच मागणी होती. आणि खरं म्हणजे आंदोलन आम्ही 2-3 आंदोलनं यामागे केलेली आहेत, त्यामुळेच एवढा रस्ता कॉन्ट्रॅक्टरच्या पाठी लागल्यामुळे एवढा रस्ता आम्ही या ठिकाणी करू शकलो आहे. खरं म्हणजे इथले जे आमदार आहेत त्यांनी खोटं बोलण्याचं सोडावं, खोटं बोलण्याचे खरं म्हणजे त्या दिवशी पण येऊन सांगून गेलेत की 8 दिवसानंतर हा रस्ता सुरू होईल, क्वालिटी कंट्रोल. आम्ही ज्यावेळी पावसात या ठिकाणी आलो होतो, संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आलो होतो, त्यावेळी इथली एक रिटर्निंग वॉलसुद्धा वाहून गेली होती. त्यामुळे कुठच्या क्वालिटीचा रस्ता झालेला आहे हा सर्वांनाच माहिती आहे. पण एकतर्फी वाहतूक चालू व्हावी यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि येत्या तेली साहेब बोलले असतील आणि आमदार वैभव नाईक बोलले असतील त्याप्रमाणे कलेक्टर ऑफिसमध्ये येत्या सोमवारी बैठक होऊन त्याच्यातनं मार्ग निघावा. मार्ग न निघाल्यास शिवसेनेतर्फे मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि 8 दिवसात हा रस्ता चालू नाही झाला तर शिवसेनेतर्फे मोठं आंदोलन छेडण्यात येईल. या प्रकारचं सुतोवाच आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.